महायुतीचं सरकार पुन्हा निवडून आलं. आता देवाभाऊ, एकनाथ भाई आणि अजितदादांनी सुद्धा लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पाळण्यासाठी पावलं उचललेली आहेत. मात्र याच योजनेसाठी आता कठोर नियम सुद्धा लावले जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. हे नियम नेमके काय असू शकतात, पाहुयात या रिपोर्टमधून.
माझ्या बहिणींनी सरकारची ताकद वाढवली तर फक्त आम्ही 1,500 पर्यंत थांबणार नाही. तुम्ही जशी सरकारला ताकद द्याल, 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील, किंवा माझ्या बहिणींनो त्याहीपेक्षा जास्ती देण्याची दानत आमची आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
महायुती सरकारने निवडणुकीआधी लाडक्या बहिणींचे पैसे वाढवण्याचं आश्वासन दिलं.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
आता हेच आश्वासन पूर्ण करण्यासाठी महायुती 2.0 सरकार कामाला लागलंय. सरकार स्थापनेनंतर पहिल्याच महिन्यात याबाबतचा प्रस्ताव मंजूर करण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती समोर आली.
चा लाडका भाऊ ही ओळख माझी निर्माण झाली, सक्का लाडका भाऊ. आता बाकी ज्यांनी विरोध केला ते सावत्र भाऊ झाले, पण मी सांगितलं सावत्र भावांना तुम्ही लक्षात ठेवा बरोबर, आणि ते बरोबर बहिणींनी लक्षात ठेवलं आणि पूर्णपणे लाडक्या भावाची एक ओळख निर्माण झाली. ती ओळख मला सर्व पदांपेक्षा मला मोठी वाटते.
जवळपास 25-30 मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली. नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अर्थसंकल्प सादर करत असताना आम्ही सरकारमध्ये तिघांनी मिळून काही योजना जाहीर केल्या. त्या योजना इतक्या पॉप्युलर झाल्या, त्याच्यामध्ये लाडकी बहिणा म्हणजे गेम चेंजरच ती योजना झाली. अंडर करंट असा का बहिणींनी दाखवला की मी सगळे उताणे पडले, सगळे आडवे झाले.
विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. महिला मतदारांच्या बळावरच महायुतीने जोरदार विजय मिळवला. आता महिला मतदारांना दिलेला शब्द पाळण्याची सरकारची वेळ आहे. मात्र लाडक्या बहिणींना ही भेट देतानाच या योजनेचे नियम अधिक कठोर केले जातील असा अंदाज वर्तवला जातोय. लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डचा वापर झाला होता. त्यामुळे योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी केली जाऊ शकते. प्रशासनाला खोट्या कागदपत्रांची पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आले. याशिवाय एकाच रेशनिंग कार्डवर नाव असलेल्या 2 महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर भरणाऱ्या महिला आणि नोकरीतून जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना योजनेतून वगळलं जाऊ शकतं. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत. दोन्ही योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांची देखील पडताळणी केली जाईल.
असं असलं तरीही लाडक्या बहिणींना कोणतीही चिंता करण्याची गरज नाही असं आश्वासन उदय सामंतांनी दिलंय.
परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाहीये. ज्यावेळी सरकारमध्ये मागच्या आम्ही होतो, ज्यावेळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत. त्याच्यामध्ये बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
लाडकी बहीण योजनेतून महिलांना आर्थिक सहाय्य मिळावं, योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना मिळावा अशी सरकारची भूमिका आहे.
जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत. त्याच्यामध्ये जन्माचा दाखला असेल, त्यांच्याकडे जे काही डोमिसाईल आपण मागतो अधिवास, त्याच्या बरोबर त्याच्याऐवजी समजा जन्माचा दाखला असेल, शाळेचा दाखला असेल 15 वर्षापूर्वीचा, रेशन कार्ड पिवळा आणि केसरी 15 वर्षापूर्वीचा असेल किंवा वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर त्यांना याच्यामध्ये पात्र धरलं जाईल. त्यामुळे कुठलीही काळजी त्यांनी करू नये, कुठलीही चिंता करू नये. अधिकारी, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार प्रांत यांना माझ्या सूचना आहेत की ह्या सर्व योजनेचा लाभ जो आहे या महिला भगिनींपर्यंत पोहोचला पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून याची जी प्रक्रिया आहे, प्रक्रिया सुलभ होण्यासाठी त्यांना महिलांना, आमच्या भगिनींना संपूर्णपणे मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासनाने करावं.
पर्याय देण्यात आले आहेत की नवऱ्याचा जन्म जर राज्यातला असेल त्याचं जन्माचं सर्टिफिकेट चालेल, रेशन कार्ड 15 वर्षाचं असेल ते रेशन कार्ड चालेल, मतदार यादीतलं नाव असेल ते मतदार यादीतलं नाव चालेल, असे अनेक पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे आता रांगांमध्ये उभं राहून, बरं इन्कम सर्टिफिकेटचं देखील क्रायटेरिया आता काढून टाकला. जवळपास आपले केशरी कार्ड आणि पिवळे कार्ड याच्यामध्ये राज्याचे 7.5 कोटी लोक जवळपास कव्हर होतात. त्यांच्याकरता आता इन्कम सर्टिफिकेटची अट काढून टाकण्यात आली. त्यांच्याकडे जे रेशन कार्ड आहे त्यांना त्या रेशन कार्डावरच ही योजना या ठिकाणी मिळणार आहे. निश्चितपणे मी या माध्यमातून आमच्या सर्व भगिनींना विनंती, सेतू केंद्र वगैरे यांनी किंवा आपल्या अंगणवाडी सेविका असतील या सगळ्यांनी या योजनेमध्ये मदत करावी म्हणून.
दुसरी गोष्ट, या सर्व नोंद आणि प्रक्रियेला कुठलाही एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कुणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे याची नोंद सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी.
अंदाज पण त्यांना आला नाही. अंडरकरंट एवढा जबरदस्त होता. आणि माझं स्वतःचं मत आहे, तुम्ही काही म्हणा, गेम चेंजर जो झाला तो लाडक्या बहिणीने केला. लाडक्या बहिणींचं मतदान पण वाढलं, लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास पण टाकला, आम्ही लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पण आम्ही पाळला आणि पुढेही हेच शब्द पाळतील असा एक विश्वास माझ्या लाडक्या बहिणींना सगळ्यांच्या मनामध्ये बसला. आणि 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोटरचं जे बिल माफ केलं तो एक शेतकऱ्यांच्यामध्ये खूप चांगला मेसेज गेला. आणि युवा युवतींच्याबद्दल आम्ही स्टायपन देण्याचा निर्णय 6,000, 8,000 आणि 10,000 घेतला, तो एक चांगला निर्णय घेतला. आणि आम्ही सतत मी सांगत होतो की अभी हमने 1500 का काम शुरू किया है. पहले 1500 का तो हमें ठीक ठाक तरह से करने दो, फिर बाद में हमें रिसोर्सेज बढ़ाना पड़ेगा, बाकी इंतज़ाम करना पड़ेगा, तो आहिस्ता आहिस्ता हम करेंगे एक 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 एक. विरोधक टीका करतात की बाबा बॅलेट पेपरनी घ्यायला पाहिजे होतं, मग बॅलेट पेपरने लोकसभेला पण घ्यायला पाहिजे होतं. लोकसभेचा निकाल लागला की तो बरोबर आणि इथला निकाल लागला की मग बॅलेट पेपर यायला पाहिजे, मग मशीन काय EVM बरोबर नाही, असं नाही चालत. आता झारखंड पण आमच्या हातनं गेलंच ना, आम्ही कुठं काय म्हणतो, ठीक आहे त्या जनतेने कौल दिलेला आहे. तशा मला एक कळत नाही, तुम्ही खऱ्या बातम्या देत चला ना, जे खऱ्या देत नाही त्यांना मला म्हणायचं तुम्ही बाकी सगळे खऱ्या बातम्या देतात त्याच्याबद्दल दुमत नाही. पण मी TV चालू केलं आणि अजित पवार पोस्टल बॅलेटमध्येच मागं.